मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त येवला येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व तापी, विदर्भ आणि कोकण, नाशिक कुंभ मेळावा, आपत्ती व्यवस्थापन मंत्री, नाशिकचे पालकमंत्री व संकटमोचन गिरीश भाऊ महाजन यांचा येवला येथील भारतीय जनता पार्टी व महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते, येवला शहर व तालुका तसेच युवा नेते समीर भाऊ समीर भाऊ समदडिया, गणेश भाऊ, नाना लहरे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या वतीने मर्चंट बँक हॉल, येवला येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले.
याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तहसीलदार आबा महाजन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन तसेच धनंजय कुलकर्णी, पप्पू सस्कर, बंडू क्षीरसागर, समीर समदडिया, गणेश शिंदे, अल्केश कासलीवाल, प्रवीण बनकर, नितीन काबरा, अतुल घटे, गौरव कांबळे, राहुल गुजराती, गोटू मांजरे, दीपक लोणारी, विशाल परदेशी, तरंग गुजराती, धीरज परदेशी, मयूर मेघराज, छाया क्षीरसागर, अनुपमा मडे. याप्रसंगी व्यंगचित्रकार प्रभाकर झळके यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला.
तसेच रक्तसंकलन समता ब्लड बँक नाशिक यांनी केले. याप्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
करतोय, काही गरज लागली तर मला सांग, अमुक अमुक कार्यकर्ता माझ्या त्या तालुक्यामध्ये आहे असं मला सांगतात आणि खूप छान वाटतं. म्हणजे ज्यावेळेस मला येवल्याला पोस्टिंग केलं त्यावेळेस असं एका.
महाराष्ट्र राज्याचे आरोग्यदूत, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या आज पासष्टव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरचं खरं कारण हा पहलगाममध्ये जी घटना घडली, हिंदू लोकांवर जे अत्याचार झाला, त्यांना जी रक्ताची गरज आहे, जे मृत्युमुखी पडले त्या लोकांना रक्तदान अ, रक्त पुरवठा झाला पाहिजे. आणि दरवर्षी गिरीश भाऊच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यविषयक आम्ही शिबिर भरत असतो. हा शिबिरचा पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर, नाशिक जिल्हाभर स्वतः गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे, महायुतीचे करत आहेत. त्यामुळे मी अ, सर्व रक्तदात्यांचे गिरीश भाऊंतर्फे अभिनंदन, धन्यवाद करतो.